नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा पेरूचा सुंदर असा बाग बघणार आहोत. या पेरूला सुंदर अशा प्रकारे ठिबक सिंचन याची सोय करण्यात आलेली आहे पाणी देण्यासाठी. आणि दोन झाडामध्ये असं हे बांधावरचे जे झाडं दिसत आहेत आपणास, त्याच्यामध्ये पाच फुटाचं अंतर आहे. आपण बघू शकतात मधी सऱ्या आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी देण्यासाठी अशा प्रकारे सुंदर अशी सोय करण्यात आलेली आहे. एकदम सुंदर अशा प्रकारचा हा पेरूचा बाग आहे. आणि हिवाळ्यामध्ये पेरू हे भरपूर येतात झाडाला. इथे आपण बघू शकतात पाईपलाईनद्वारे पाणी शेतकऱ्यांनी या पेरूच्या बागेला दिलेले आहे. पाणी आत्ताच दिलेले आहे. हे आपण ओलसरपणा बघू शकतात. फळझाड लागवड करणे हे शेतीसाठी उत्पन्नाचं एक नगदी पीक म्हणावं लागेल. पाणी जर तुमच्याकडे भरपूर असेल तर अशा पद्धतीने तुम्ही पेरू लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. पक्षीही या पेरूचं एक प्रकारे पक्ष्यांचं हे खाद्य आहे. पेरूमध्ये चांगल्या प्रकारचे जीवनसत्वही आढळून येतात. पेरूमध्ये मीठ आणि चटणी टाकून हायवेवर हे पेरू शेतकरी ताजे पेरू जे असतात ते काही ठिकाणी विकतात आणि त्याच्यामुळे त्याला आर्थिक मदतही होते. वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे आपण लावू शकतो.
आणि अशा प्रकारे बागेमध्ये शुद्ध हवा आपल्याला मिळते, भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन आणि हवेमध्ये गारवा निर्माण होतो. अनेक आजारावर म्हणजे आयुर्वेदिक उपचार किंवा दातासाठीही, हिरड्यासाठी, हिरड्यांचा व्यायाम होण्यासाठी हे पेरू लाभदायक असतात. पेरू एक औषधी वनस्पती आहे. या पेरूपासून अनेक औषधी फायदेही आपणाला होतात. आपल्या आरोग्यासाठी, शरीराच्या वाढीसाठी पेरू खाणे हे चांगले असते. पेरूच्या विविध जातीही हल्ली उपलब्ध आहेत. कलम करून मोठाले पेरू, लाल पेरू, हिरवे पेरू हे पण आता याची रोपे पण आता नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांना या पेरू लागवडीसाठी अशा प्रकारे तुम्ही जर बागेमध्ये आलात तर तुम्हाला चांगल्या प्रकारे आधुनिक पद्धतीने शेती करताना त्याचा उपयोग होऊ शकतो. कृषीभूषण जे शेतकरी आहेत ते अशा पद्धतीने वेगवेगळ्या शेतीमध्ये प्रयोग करतात. तिकडे समोर आपण बघू शकता थोडीशी केळीची झाडंही लावलेली आहेत. आता हे हायवेवरचेच पे पेरू आहेत. आता त्याला पेरू येण्यास सुरुवात होईल. चालेल, धन्यवाद मित्रांनो.